खरं तर आई काय असते, ज्याची आई जाते त्याला कळतं. आईचं महत्त्व जिवंतपणे नाही कळालं. तुम्हाला दिवाळीच्या सणाचा आनंद माहिती का माझ्या बहिणीनो? रडाल तुम्ही सगळ्या. जोपर्यंत माहेरात तुमची माय जिवंत आहे. अरे ज्या दिवशी आई गेली ना, समजायचं आता आपल्याला हक्काचा उमरा राहिला नाही चपला सोडायला. आई आणि मुली ही धड वेगळी, दोघीचा आत्मा एक असतो. जितकी गरिबी असते मुलीची तितकी जास्त काळजी आईला असते. काय प्रेम करते हो आई. 75 वर्षाची आई आहे तुमची, डोळ्याच्या खाचड्या झाल्या, चेहऱ्यावर झुरळ्या आहे, सफेद केस आहे, निचेष्टीत पडलेली, हातात काठी असते. दिवाळीच्या सणाला मुलगी दारात जाऊन उभी राहते ना, तुमच्या भावाचा मुलगा पळत जाऊन तुमच्या आईला आधी सांगत असतो, हे आजी आत्या आली ना. आत्या शब्द फक्त तुमच्या आईच्या कानावर पडावा, कुठून शक्ती येते तुमच्या आईला. काठी नाही घेत आज, दान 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 दरवाजापर्यंत चालत येईल आणि आपल्या मुलीच्या तोंडावर असा हात फिरवते, फार दिवसातून भेटलीस माझी माय. हाताला धरते, आतमध्ये नेते. सुखदुःखाच्या गोष्टी होत्या. इथलची एक मेघ तुम्हाला माहिती नाही. सुनाचं आणि तिचं भांडण झालेलं आहे तुमच्या आईचं, पण तुम्हाला कळू देत नाही. ती सुनासमोर जाऊन असे हात जोडतीन सांगते, आपला असेल ते असेल घरात, पण तिला कळू देऊ नको बरं का. काय आई असते रे, तुझ्या हातानं चांगली आंघोळ घाल तिला. मला वाटतंय गुरुवर्य रामरावजी महाराज ढोक यांनी, आबा कदाचित तुम्ही असाल त्या कथेला, त्यांनी उल्लेख केला होता आईचा. अकोल्याजवळ केळी नावाचं गाव आहे आणि ज्या वेळेला ते वाघानं मुलगा पळवलेला, ती आई पळत जाते आणि मुलाच्या मांड्या धरते. वाघाच्या तोंडात मान आहे ना आईच्या हातात मांड्या, तरी भीत नाही वाघाला, कारण प्रेमामध्ये भय नसतं. आपल्या मुलाकरता जी मरायला तयार होते तिचं नाव आई आहे. डॉक्टर बोलावून घेतात, रामभाऊ एकतर तुमची पत्नी जगेल किंवा मुलगा. त्यावेळेला बापाला नाविलाजा निर्णय घ्यावा लागतो, पत्नी वाचवा. पण तीच आई डॉक्टर ज्या वेळेला विचारतो ना, आई एकतर तुम्ही जगाल किंवा तुमचा मुलगा, ती आई डॉक्टरचा हात धरेल आणि डोक्यावर ठेवेल, डॉक्टर माझी शपथ आहे तुम्हाला, मी मेली तरी चालेल पण माझ्या वंशाचा कुलदीपक मरू देऊ नका. तिचं नाव आई आहे. स्वामी तिन्ही जगाचा आई विना भिकारी, आई विना भिकारी. घे जन्म फिरोनी येईन मी पोटी, खोटी ठरून देवा हे कास मोठी. प्रेम स्वरूप आई, वात्सल्य सिंधू आई, बोलाव तुझाता मी कोण त्या पायी. आबा, रात्रीचा प्रवास आहे या सगळ्याचा. मी आपल्याला विचारतोय, भजन करणारी लोक आहेत तुम्ही, रात्रीचं जावं लागतं आपल्याला घरी, पण अनुभव घेऊन बघा, जोपर्यंत आई जिवंत असते ना, फक्त गाडीचा आवाज येऊ द्या रे तुमच्या, दरवाजा उघडून बाहेर येते. कधीच दरवाजा वाजवायची गरज नाही. ज्याची आई जिवंत आहे ना, दरवाजा वाजवायचं कामच नाही. आणि तुम्ही सांगा बरं तुमच्या आईला, ए आई, अगं प्रवास आहे, वेळ लागतो, तू का जागते, तू झोपून घेत जा ना. आई काय सांगते माहिती का, राजा तू घरी येईपर्यंत मला जर झोप येईल तर मी आईच कसली. विनंती माझी आपल्याला, जीवापाड प्रेम करते म्हणून नाही सेवा करायची तुम्हाला नका करू. म्हातारपणात तुमच्या आईला फक्त टाकून बोलत जाऊ नका. एक शब्द वाकडा बोलाल ना, जसा पहारीनं घाव घेतो ना आबा, तसा घाव पडतो काळजाला म्हाताऱ्या माणसाच्या. 10 वर्ष जगणारी तुमची माय 5च वर्षात जाईल. एखाद्या वेळेला सून जर बोलली, म्हातारी म्हणते जाऊ द्या परक्या घरातून आली, पण पोटचा पोरगा बोलतो ना, आता सहन होत नाही. 2 वाक्य सांगतो आणि थांबतो. ऐका, देवाची सेवा केली ना आईबाप भेटले, अजून नाही ऐकलं, पण आईबापाची सेवा करता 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 देव भेटतो नाही, समोर येऊन उभा राहिलेला आहे. किती दिवस झाले, युगे झाले 28, आईबापाची चाललेली सेवा. म्हणून माय बापे केवळ कासी तिने नव जावे.
सबसे बड़ी है माँ, सबसे बड़ी है माँ, माँ से बड़ी कोई नहीं है, माँ से बढ़कर कोई नहीं है। वो देती है दुआ, सबसे बड़ी है माँ, सबसे बड़ी है माँ, सबसे बड़ी है माँ, सबसे बड़ी है माँ।
झालेली सेवा ज्या मातेच्या निमित्तानं घडली, परमात्मा करो आमच्या हौसाबाईंना परत याच कुळामध्ये, अर्थात गोरशे कुळामध्ये परत यांचा जन्म व्हावा, साधू संतांची आणि समाजाची सेवा त्यांच्या हातून घडावी अशी ज्ञानोबरायाची प्रार्थना करून सेवेला पूर्णविराम. ज्ञानेश्वर
माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम.